हा कारखाना या देशामध्ये सातत्याने निवृत्ती शेठ शेरकरांनी स्थापन केल्यापासून या कारखान्याला अनेक अनेक पारितोषिकं मिळालेली आहेत. या परिसराचा, या शेतकऱ्यांचा या कारखान्यावर विश्वास आहे आणि एक पारदर्शक कारभार सत्यशील दादा करत असल्यामुळे
आम्हाला सगळ्यांना शेतकऱ्यांना खात्री आहे की सत्यशील दादांच्या नेतृत्वाखाली कारखाना चालू.
धन्यवाद. बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.